नमस्कार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राज आणि uddhav thackeray हे एकत्र आल्यानंतर काय होईल, आपल्याला mumbai मधले जे काही महत्वाचे भाग आहेत, जे मराठी पॉकेट्स आहेत, जिथे या दोघांचंही अस्तित्व आहे, तिथे नाराजी बघायला मिळेल का, अशी सगळी चर्चा सुरू असताना आता तेच चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करण्याचा आणि या शेवटच्या काही तासांमध्येच प्रचंड नाराजी नाट्य आपल्याला बघायला मिळत आहे. काल सुद्धा आपण बघितलं होतं की मातोश्री समोर अनेक उमेदवार जे आहेत ते आलेले होते, प्रचंड नाराजी जी आहे ती आपल्याला बघायला मिळत होती आणि या सगळ्यावरतीच आपण चर्चा करणार आहोत. आता सगळ्यात महत्वाची याच्यावरती अपडेट अशी आहे की वॉर्ड क्रमांक 192 जो आहे याच्यामध्ये सगळ्यात जास्त काय म्हणतात ना, एक हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याचं कारण असं आहे की हा सगळा परिसर जो आहे तो मराठी पॉकेट्स मधला आहे.
ड्रामा.
सो इथे नेमकं काय झालेलं आहे तर मनसेकडनं yashwant killedar जे आहेत त्यांना उमेदवारी दिली आहे आणि त्याच्यामुळेच जे मनसेकडनं त्यांना उमेदवारी आहे आणि त्याच्यामुळेच ठाकरेंचे जे तिथले इच्छुक होते ते नाराज झालेले आहेत आणि त्यांनी आता थेट जाऊन eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि तिकडनं त्यांनी तिकीट सुद्धा त्यांना मिळालेलं आहे आणि हे सगळं रात्रीत घडलेलं आहे.
हं,
त्याच्यामुळे या परिसराचं नेमकं काय महत्व आहे, हे नक्की कशामुळे घडतंय ते आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. माझ्याबरोबर माझे सहकारी अजय परचुरे सुद्धा आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. अजय, मी थेट तुझ्याकडेच येते. आपण बघितलं की या सगळ्यामध्ये prakash patankar हे यांनी मध्यरात्री असा निर्णय घेतला की ते आता eknath शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाणार आहेत आणि त्यांनी तिथे जाऊन एकंदरीत म्हणजे पक्षप्रवेश काय केला आणि त्यांना लगेच उमेदवारी काय मिळाली.
हं, हं, हं,
तर हा एकतर हा प्रभाग जो आहे हा इतका महत्वाचा का ठरतोय आणि इथे अशी त्यांनी अचानक त्यांना आपण पक्षच बदलावा इतकी वेळ त्यांच्यावर का आली?
हं, हं. मुळात तू जर 192 प्रभाग जर सांगितलास, तो 192 प्रभाग हा मनसेसाठी किंवा शिवसेना उबाठा गटासाठी आणि शिवसेना शिंदे गटासाठी का महत्वाचा आहे, तर हा मराठी बहुल प्रभाग आहे. दादरचा प्रभाग आहे. दादर प्रभादेवी याच्यातला, म्हणजे याच्यामध्ये जर महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना समजून घ्यायचं असेल तर शिवाजी पार्क असेल, सिद्धिविनायक मंदिर असेल किंवा चैत्यभूमी असेल, हा सगळा परिसर, या सगळ्या परिसरातल्या मराठी वस्त्या या प्रभागात येतात. त्याच्यामुळे mumbai मध्ये मराठी टक्का कुठे आहे तर तो या भागात आहे सर्वात जास्त. त्याच्यामुळे आणि राज ठाकरेंचं तिथे निवासस्थान आहे, त्याच्यामुळे राज ठाकरेंचा तर त्याच्यावरती जोर आहेच, पण त्याचबरोबर uddhav thackerayंचा सुद्धा तिकडे जोर आहे. 192 प्रभागाचं तू म्हणालीस तर prakash patankar हे गेल्या कित्येक वर्षापासून या प्रभागाचं नेतृत्व करतात. उद्धव ठाकरेंचे म्हणजे शिवसेनेच्या आधीच्या शिवसेना बाळासाहेब ठाकरेंपासूनचे ते तिकडचे नगरसेवक आहेत. पाटणकर फॅमिली ही निष्ठावंत म्हणून समजली जाते शिवसेनेमध्ये. आणि जेव्हा बंड झालं, तेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड केलं, त्याच्यानंतर सुद्धा पाटणकर फॅमिली ही उद्धव ठाकरेंसोबत राहिली. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी एक निष्ठावंत म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि त्यांना ही अपेक्षा होती की 192 या प्रभागामधनं आपण जे इतकी वर्ष जिकडे तिकडनं जिंकून येतोय, एक वरिष्ठ नगरसेवक म्हणून ते महापालिकेत ओळखले जातात. तेव्हा प्रकाश पाटणकरांना हे वाटणं साहजिक होतं की त्यांना ही उमेदवारी मिळेल.
आता ठाकरे बंधूंची युती झाली आहे, इतक्या वर्षांनी ते ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, 18 वर्षानंतर ते एकत्र आलेले आहेत, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी ही नाराजी होणारच होती. पण ही नाराजी ही मराठी वस्तीतच होईल याबद्दल थोडेसे लोक साशंक होते, पण ती झालेली आहे. एकीकडे तू बघितलंस की yashwant killedar यांना मनसे आणि शिवसेना उबाठा या दोघांच्या संयुक्त युतीने उभं केलेलं आहे उमेदवार म्हणून. म्हणजे उबाठाचे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते आता यशवंत किल्लेदारांसाठी काम करतील असं एक म्हणजे ही आता दिसते.
असं वाटत होतं.
हा, म्हणजे आता हे दिसणार होतं, पण मात्र उबाठाचे सुद्धा prakash patankar हे तिकडे तयारीत होते आणि त्याच्यामुळे prakash patankar यांनी लगेच रात्रीच्या रात्री जाऊन शिंदेना भेटले. शिंदेनी अगदी 2 मिनिटांमध्ये त्यांना एबी फॉर्म दिला, पक्षात सुद्धा घेतलं. असाच प्रकारचा प्रकार काल सुद्धा आपल्याला उबाठामध्ये सुद्धा दिसला, कारण की भाजपमध्ये असलेल्या आसावरी पाटील या बोरिवली दहिसर भागातल्या एक खूप वरिष्ठ नगरसेविका आहेत, कित्येक वर्ष भाजपचं तिथे प्रतिनिधित्व करतात, त्यांना उमेदवारी नाकारली तर त्या लगेच मातोश्रीवरती आल्या, मातोश्रींनी लगेच उद्धव ठाकरेंनी त्यांना तिकीट दिलं.
हो.
म्हणजे आता हे गणित असं आहे देवयानी की आता आपल्याला इथे उमेदवार महत्वाचा नाहीये, तर इथे पक्षाचा आकडा वाढवायचा आहे. शिंदेंना 90 जागाच मिळाल्यात mumbai महापालिकेमध्ये, आणि mumbai महापालिकेमध्ये जर आपला आकडा, आपला टक्का वाढवायचा असेल तर मातब्बर उमेदवारांना जो त्या प्रभागामध्ये प्रभाव वाढू शकतो अशाच लोकांना तिथे त्यांना तिकीट द्यावं लागेल. त्या प्रकारचा उमेदवार त्यांच्याकडे होता. काल असं दिसण्यात आलं होतं की कुणाल वाडेकर जे सदा सरवणकर यांचे समर्थक आहेत, समाधान सरवणकर त्यांचे पुत्र आहेत जे एकदा निवडून आलेले आहेत तिकडनं, त्या समाधान सरवणकरांचा अगदी घनिष्ठ असा मित्र आणि घनिष्ठ असा कार्यकर्ता होता कुणाल वाडेकर, आणि कुणाल वाडेकरने तयारी सुद्धा केली होती, पण रात्रीत सगळी गोष्ट बदलली आणि prakash patankar तिथे शिंदेमध्ये आले आणि आता कुणाल वाडेकर यांना प्रकाश पाटणकरांचा प्रचार करावा लागणार आहे. संध्याकाळपर्यंत विरोधक असलेला माणूस आज सकाळी त्यांची जोळी उचलून जाऊन त्यांचा प्रचार करणार आहे. हे चित्र 192 मध्ये दिसलेलं आहे. जसा हा 191, 192, 193, 194 हा आसपासचा परिसर आहे, हे आसपास लागून असलेले प्रभाग आहेत, माहीम असेल, दादर असेल किंवा प्रभादेवी असेल, असा भरगच्च असलेला हा जो मराठी वस्तीचा मराठी बहुल भाग आहे, यामध्ये 191 पासून जर 194 पर्यंतचा विचार केला देवयानी तर इथे सगळीकडे सगळ्या वॉर्डामध्ये एक बंडखोरी होणार आहे, आपल्याला दिसणार आहे. कारण आता फक्त एक अर्धा ते पाऊण तास उरलाय, 3 वाजता उमेदवारी अर्ज संपणार आहेत भरायचे, आणि त्याच्यानंतर आपल्याला कळणार आहे, कारण काही अपक्ष म्हणून पण उमेदवारी भरताना दिसणार आहे.
mumbai. हो.
आणि जसा तू उल्लेख 192चा केलास, त्या 192 बद्दल जर अजून सांगायचं झालं म्हणजे हे तू जास्त चांगलं सांगू शकशील की यशवंत किल्लेदारांमुळे मनसेमध्ये सुद्धा गोची झालेली आहे.
हो.
पण मनसेच्या लोकांनी का पाठ फिरवलेली आहे यशवंत किल्लेदारांना, हे थोडंसं समजावून सांग प्रेक्षकांना की काय झालंय नेमकं यशवंत किल्लेदारांच्या उमेदवारीमुळे मनसेमध्ये काय गडबड सुरू झालेली आहे.
मनसेमध्ये.